pimpalgaon बुजुर्ग येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 77व्या पुण्यतिथीनिमित्त संगीतमय ग्रामगीता तत्वज्ञान सप्ताह मोठ्या भक्तिभावात सुरू आहे. श्री गुरुदेव सर्वधर्म स्मृती प्रार्थना मंदिरात सुरू असलेल्या या सप्ताहामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वातावरण दाटून आले आहे. या सप्ताहाचे प्रमुख प्रवचनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज केसामडे हे तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील सामाजिक कार्य, एकात्मता आणि अध्यात्म यांची प्रभावी संदेश ग्रामस्थांपर्यंत पोहोचवित आहेत.
पिंपळखुटा बुजुर्ग या शांत आणि संस्कारी भूमीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 77व्या पुण्यतिथीनिमित्त संगीतमय ग्रामगीता तत्वज्ञान सप्ताह अत्यंत भक्तिभावात सुरू आहे. गुरुदेव सर्वधर्म स्मृती प्रार्थना मंदिरात रोज प्रवचन, भजन, हरिपाठ आणि कीर्तनाच्या निनादाने वातावरण पवित्र बनले आहे. प्रमुख प्रवचनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज केसामडे तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील आत्मिक बोध, ग्रामीण विकासाची दिशा आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश मनापासून मांडत आहेत. महिला, युवा वर्ग, वयोवृद्ध सर्वच मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. सेवाभावी समिती सदस्यांचे नियोजन आणि ग्रामस्थांचा उत्साह या सप्ताहाला दिव्यता देत आहे. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सप्ताह समारोपासाठी गावात प्रचंड उत्साह आहे. आमदार सई डहाके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून दिव्य कार्यक्रमांची जय्यत जोमात तयारी चालू आहे. तुकडोजी महाराजांच्या विचारांची प्रसार यात्रा आणि ग्रामगीतेचा सशक्त संदेश सर्वांपर्यंत पोहोचविण्यासाठी गावातील युवक मंडळी अहोरात्र सेवा देत आहेत आणि म्हणूनच pimpalgaon बुजुर्ग येथे सुरू असलेला संगीतमय ग्रामगीता तत्वज्ञान सप्ताह हा केवळ कार्यक्रम नाही, तर एक आध्यात्मिक जागृतीचा पावन सोहळा ठरत आहे.